हळूहळू काढा. किती मस्त वाटतं माहिती. ही पण आली. कुठं कुठं जायचं नियोजन आहे तुमचं आज?
भाजी बघता इथं अशी आमची.
हा?
हो, इथं अशी भाजीची भाजी भेटली तर.
भाजीच्या भाजीला गाय दिसते तिकडं. चल मग बघू हळूहळू. चल पुढं, भाजी पण असली तर बघू संध्याकाळला बारगीची. चल इकडनं जाऊ.
भाजी भेटली तर मग कशी आणायची?
भाजी भेटली तर काय, मम्मीकडं पिशव्या भरपूर आहेत साडीच्या. तो काय आणला नाही तिने.
तो काटलचा वेल आहे ना?
कुठला
तो बापी आहे.
कुठला बापे आहे?
आणि बाई समजते आपल्या इथे बाई आहे आपल्या.
आता तुला ए वेळावरून तुला मम्मी समजतो बाप्या कुठला, बाई कुठले.
तीन वेली आल्या, ती चौथी पण. हो, बापे असं त्याच्यावर नुसती फुलं सगळी येतात.
त्याच्या फुलं आहेत.
आता येतील, आताशी येईल वर आले.
काटकन आपलं हे ना काटला बाप काय ते ह्याच्यावर पण फुलं येतात की.
ते दोन प्रकार असतात, बाई आणि बापे असतात.
ते प्रकार काटलाचे जेव्हा ॲक्च्युअल काटला येतील तेव्हा तुम्हाला दाखवतो. आता मी इकडे थोडं भारगीची भाजी बघता भेटली तर. गाय पण तिकडे एकदम पुढे गेले, ते बघू. कुठे गेली गाय? कुठे गेली? चल मग तिला.
लोटू नाही ना आला.
अजून नाही आला लोटू? अरे मग आता येईल, नाही तर खालना तिकडनं चंदेबाईंच्या वाड्याकडनं गेला असेल. हा
नाही, खोबरे आंबा इकडे असतो. वर ना कधी आंबा पडतोय कधी खाताय असा.
मग तिथं असेल, आल्यावर बघू त्याला. खोबरे आंबे अजून बराच आहे आंबा. त्या पप्पांना बोलून काढूया काय आपण ते जिल्यान.
पाऊस पडलेला आंबा ना तो पोट.
मग नको, राहू दे. पाऊस पडलेला आंबा तो एक आहे ना. चांगला आंबा असला ना कलम जरी तरी पाऊस पडल्यावर खराब खराब होत जातो. वातावरण कसलं आहे. हा, हे हा काजूचं झाड आहे काय?
कुठं?
हा बा, हा ही काजू आहे. हा बा, हे दोनच पानं राहिलेत खालची.
काय वनव्यात ना चालतात.
हा काजूवर दोनच पानं राहिलेत वरची.
वनव्यात ना. गवत काय असतंय?
तरी पण दोन पानं राहिलीत हा वरची. कसं दिसतंय बघ. सगळी पानं सुकले, दोनच पानं राहिलेत.
ही शेत आहेत सगळी.
हा
ही शेत आहेत सगळी.
शेती नाही.
बघ.
1 2 3 4 5 6 7 8 ह्या एवढ्या चणक्या आपण लावायची.
आपण शेती करत होतो आपण.
मग आता
हे पायऱ्या पायऱ्या जेवढं दिसतंय ना तेवढं शेती येते.
आणि पप्पाच काय बोललो चांद्याबाई ना, हे जना बुवांचं खाल्लं तोंड तू कर, मी हे करतो पुढच्या वर्षी.
हां, पण कुपन लय मोठी लावायला लागेल ह्याला.
मग ओपन कराय काय
हां बघ, तिथून त्या वरती त्या झाडापर्यंत त्या, तर त्या खालचा जो झाड आहे, माझी काठी दाखवते तिथं, तिथपर्यंत करायला लागेल कुपन करायची.
करायचं आहे.
पण ते तळात नुकसान झेलण्यापेक्षा ना हा बरा आहे, इथं करू शेती. चल,
तिथं पाणी आहे का याला?
पाणी असतं तर
पाणी असतो कुठं
तिथं बघायला
वनात ना असेल तर.
परायला पाणी असेल, चल बघू.
ही बाई गेली, आपली बाई
ए दिसते
काय
काय? दिसते का तिकडं?
काय नाही दिसत.
कसलं वातावरण आहे मस्त एकदम. हा
हिरवागार.
नाही उमे, गाव तर गावच नाही शेवटी. नुसत्या वातावरणात माणसाचा अर्धा पोट भरतो. <laughs>
तरी बाबू आपला पडलाय, आता कधी भात लावायला सुरुवात होते, कधी गावाला जाव, आता त्याला
टाकल्याची भाजी आली बघा,
स्वप्नात दिसत असेल
टाकल्याची ना
कोवळी कोवळी.
बाबूच्या.
ही टाकण्याची भाजी इकडे आले की ही ही काढूया का थोडीशी?
छे आता नाही, मोठी झाल्याशी कुठे एवढी
हा
एवढीशी भाजी किती होणार त्याची?
एवढंच किती होणार, मोठी व्हायला
जरा पानं, त्याची पानं बिनं मोठी होते, मग बघू.
अख्खी गोळा केली तरी होणार नाही.
पानं मोठी होते. बारगीच्या भाजीचा काढतो,
का साय आहे?
तिथं नाही नाही
मी म्हणलं साय आहे.
काढ ग ते, दा बघू दे,
तिथं हाय, ती बघ तिथं हाय,
एक घेऊन टाका तुम्ही.
वरल्या बांधाला हाय, सकाळी बघत होती.
काढ दे, असू दे. कुठं वरची बघू दे, थांब बघू दे.
काटा कुठे आहेत?
असू दे, तेवढी तर होईल ना.
कुठे आहे अजून?
इकडे ये.
चला,
किती भेटले? मस्त आहे की पान, कवळा कवळा
काटलाचा वेल भरपूर आहे ह्या वर्षी आपल्याला काटून.
भेटेल मग. ते काटला यायच्या आधी असं फिरलं ना जंगलात, कळतो आपल्याला कुठं काय काय आहे. कुठं आहे हे? आहेत की अमे भाज्या आहेत.
ते कोवळे राहू दे, मोठे होते जरा त्यांना,
हो
हा
मोठे होते जरा त्यांना. कोवळे आहेत ते धीरे.
कवळ्या नको घेऊ, हाय तेवढे घे. चल वाहनाच्या पुढे जाऊ, मस्त. त्याला जरा चाल पण पडू दे.
मला बी थोडं मच्छर लय असं. हे बघा इथं आहे.
चल, मच्छर असणार जंगल म्हटल्यावर.
भाजीच आहे ना?
हो. अरे भाजीच आहे ही.
कुठं आहे?
भाजीची कुठं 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 जायचं?
आणि काढणार कशी?
असं फिरून जाऊ.
जाऊ.
ना ते हा तिकडनं जायला लागेल सगळी एका टायमाची भाजी वर.
तिकडनं जा. ही
हो.
बघा कसे माझे डोळे आहेत. <laughs>
हे बघ, ही बघ, ही बघ.
इथं पण आहे. तर तिकडनं या, मी हलवतो अशी, म्हणजे मच्छर जाईल.
नाही मच्छर नको.
मच्छर जाते. आधी पहिले अशी हलवली ना,
उठते मच्छर.
तिकडनं उलटी काढा, काढा हळूहळू काढा. पाय सरळ ना तुझा खाली काढते भाजी तोपर्यंत. हे तिकडं नाही आहे, सावकाश आहे.
कुठं घंटीचा आवाज येतोय बाय?
तिकडं
तिथं वरती
हाय हाय हाय.
हाय ते तिथं खाली, इकडं खाली एक घंटीचा आवाज येतोय.
वरती येतो आवाज ना.
तोपर्यंत काढू इथं. तुला काठी देव खाली पायात ही करायला, नाही तर मम्मी तू जा तिच्यासोबत खाली.
नको नको कशाला, मोकल्या उभी राहा.
हा काढेल ती. पहिले थांब जरा.
मैं काढूंगी अभी भाजी.
कोयती आणायला पाहिजे होती, हा जरा तोडून इकडं टाकलं असता.
हलवू नका ना.
आपल्याला काय माहिती आता इथं भाजी भेटते.
हो ना.
रानात आला की काय ना काहीतरी भेटतोच.
येऊ तिथं ना.
या.
त्या तिकडनं दोघींनी काढायला.
ही फांदी नको इथे.
ह ही काठी घे, हे बघ, हे घे, हे या काठीन तोड तिला, काय पाहिजे तसं झटक.
कशाला?
काठी घे ती मस्त,
मेहंदीचं झाड आहे.
हळूहळू काढा. किती मस्त वाटतं हे ते.
हो नाही
रानटी मेहंदी आहे ती, हे ना तू आता.
असं ऐकून मी.
हो अगं ऐकून नाही, ती आहेच. ही रानटी मेहंदी आहे ती.
एकच मिनिट हा.
ही
मच्छर चावलं मला कळलं पाहिजे.
तिथं वड्याची पानं आहे.
हाय
हो, बघ आहे ना.
आहे ना, बरं लांबून दिसत.
आहे ना म्हणतो.
थांब बघू ना मग आपण.
हो इकडे.
तिला हलवू नका, नाही तर माझ्यावर येईल ते.
हे हळूहळू काढा तिथं. आधी पातेरा बघा खाली. रानात खूप काळजी घेऊन
वावरावं लागतं.
वावरावं लागतं.
आता असतो काकोबा कोबा.
हे ह्या आयनाच्या झाडांचा एक फायदा आहे त्याला ना, असं आत असे खडसले ना की असं हे पाण्यासाठी पडतात.
माणूस लागले भाजी. एवढी नाणी झाली भाजी नाही बघितलं मी.
हे ह्याच्यात पाणी आहे, पक्षापेक्षा पाणी बिणी होऊ शकतं असं.
एवढं झाड आहे.
दरवर्षी येत असं, दरवर्षी दिसली ना.
निसर्ग सगळ्यांची व्यवस्था करतो, पक्षापेक्षांची.
मला माहित. लय भारी आहे भाजी.
हा
सावकाश बसाव. लय भारी आहे.
भाजी आहे.
आम्ही आवडीनं खातो भाज्या, रानटी भाज्या.
रानटी भाजी आणि
पहिली मी खायची नाही, मला कडू लागायची.
गावाकडच्या माणसांचं जीवनच तो आहे.
नाही, कांदा जास्त पिलायची चांगली, परवा मस्त पिल्ली.
गावाकडच्या माणसांचं जीवनच तो आहे. रानात काय भेटलेली भाजी खावी.
मग पावसाळा आला की 200 रुपये पण पुरतात. घरपट्टी भरली, पाणीपट्टी भरला, विषय संपला.
हा बघ, पावसाळा आला ना की फक्त तेल,
हम्म.
तिखट, कांदा.
तिखट मस्त आणि कांदा मसाला.
पण ते पुरतं त्यालाच पुरतं मे, ज्याला खायची आवड आहे त्याला पुरतं.
काय लोक खात नाही.
जे आवड नाही त्यांना नाही पुरत.
बारीक असू दे, होतील ना.
मध्ये कडधान्यांना
चला वाड्यांची
छत्री ठेवली आता काय करू.
भरपूर लागतात पैसे. छत्री हेच छत्री.
पाऊस आला मग भिजणार. चला साडीत घ्या लागेल.
काठी घ्याल.
काटे मी घेतो, तुम्ही फक्त चला पुढं पुढं.
चला वाड्यांची पानं आणाय,
पिशवी बघा आमची पिशवी. पाऊस आला तर आपण भिजायचा.
काय?
वाड्यांची पानं आणाय चला.
चल,
सोने मी हा इकडं, हा इकडं.
वड्यांची पानं नाही जावत मग रानात.
ये इथं खालीच ये.